नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Achieve your Dream या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण चार अक्षरी शब्द मराठीमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. अननस, अजगर, गवळण, चकमक, झपझप, खरवस, गरगर, घन घन, ठक ठक, टप टप, झर झर, ठण ठण, भक भक, करवत, चटकन, धनगर, दन दन, खटखट, कसरत, झटकन, नरहर, वन वन, खटपट, गणपत, पटकन, गडबड, सरसर. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you.